M P S C Maharashtra लोकसेवा आयोग परीक्षेची तयारी करणे हे एक मोठे आव्हान आहे, परंतु योग्य नियोजन आणि कठोर परिश्रमाने तुम्ही नक्कीच यश मिळवू शकता. खालील माहिती तुम्हाला एम पी एस सीच्या तयारीसाठी संपूर्ण मार्गदर्शन करेल. एम पी एस सी परीक्षेचे स्वरूप समजून घ्या. एम पी एस सी परीक्षा मुख्यतः तीन टप्प्यांमध्ये होते. एक. पूर्व परीक्षा, प्रीलिम्स. हा पहिला टप्पा असतो. यात दोन वस्तुनिष्ठ, ऑब्जेक्टिव्ह पेपर असतात. पेपर एक, सामान्य अध्ययन, जनरल स्टडीज. यात इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान, पर्यावरण आणि चालू घडामोडी यांसारख्या विषयांवर प्रश्न असतात. पेपर दोन, C S A T, Civil Services Aptitude Test. यात आकलन, कॉम्प्रिहेन्शन, निर्णय क्षमता, डिसिजन मेकिंग, बुद्धिमत्ता, रिझनिंग, गणित, बेसिक न्यूमरसी यांवर प्रश्न विचारले जातात. महत्वाचे, पूर्व परीक्षा ही केवळ मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरण्यासाठी, क्वालिफाईंग असते. यातील गुण अंतिम निवडीसाठी विचारात घेतले जात नाहीत. दोन्ही पेपर्समध्ये निगेटिव्ह मार्किंग असते. दोन. मुख्य परीक्षा, मेन्स. पूर्व परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मुख्य परीक्षा असते. यामध्ये एकूण सहा ते नऊ पेपर असतात. परीक्षेनुसार बदलू शकते. एम पी एस सी राज्यसेवा मुख्य परीक्षा आता वर्णनात्मक, डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाची झाली आहे. भाषा पेपर, मराठी आणि इंग्रजी. हे पेपर वर्णनात्मक आणि वस्तुनिष्ठ दोन्ही स्वरूपाचे असू शकतात. यामध्ये निबंध लेखन, भाषांतर, सारांश लेखन, व्याकरण आणि आकलन यांचा समावेश असतो. सामान्य अध्ययन पेपर. हे पेपर वेगवेगळ्या विषयांवर आधारित असतात, जसे की इतिहास, भूगोल, भारतीय संविधान, भारतीय राजकारण, मानवी हक्क व मानव संसाधन विकास, अर्थव्यवस्था, विज्ञान आणि तंत्रज्ञान, नैतिकता, नीतिमत्ता, एथिक्स इत्यादी. महत्वाचे, मुख्य परीक्षेतील गुण अंतिम निवडीसाठी विचारात घेतले जातात. तीन. मुलाखत, इंटरव्ह्यू. मुख्य परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर उमेदवारांची मुलाखत घेतली जाते. यात उमेदवाराचे व्यक्तिमत्व, आकलन क्षमता, सामान्य ज्ञान आणि संवाद कौशल्ये तपासली जातात. एम पी एस सी तयारीसाठी महत्त्वाचे टप्पे. एक. अभ्यासक्रम आणि परीक्षेचे स्वरूप समजून घ्या. अभ्यासक्रम, सिलेबस. एम पी एस सीच्या अधिकृत वेबसाईटवरून तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करत आहात, राज्यसेवा, P S I, S T I, A S O, त्याचा नवीनतम आणि सविस्तर अभ्यासक्रम डाउनलोड करा. प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम बारकाईने अभ्यासा. परीक्षेचे स्वरूप, एक्झाम पॅटर्न. पूर्व आणि मुख्य परीक्षेतील पेपरची संख्या, गुण, कालावधी आणि प्रश्नांचे स्वरूप समजून घ्या. निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही हे तपासा. दोन. योग्य अभ्यास साहित्य निवडा. एन सी ई आर टी आणि महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळ, स्टेट बोर्ड बुक्स. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान यांसारख्या मूलभूत विषयांसाठी इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतची एन सी ई आर टी आणि महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळाची पुस्तके वाचा. यामुळे तुमची मूलभूत संकल्पना स्पष्ट होतील. संदर्भ पुस्तके, रेफरन्स बुक्स. प्रत्येक विषयासाठी बाजारात उपलब्ध असलेली प्रमाणित संदर्भ पुस्तके निवडा.
भारतीय राज्यघटनेसाठी एम लक्ष्मीकांत, भूगोलासाठी सवदी ए बी सवदी, इतिहासासाठी ग्रोवर गाठाळ इत्यादी. चालू घडामोडी, करंट अफेअर्स यासाठी दररोज वर्तमानपत्र Loksatta, Maharashtra Times, the Hindu, Indian Express वाचा. लोकराज्य, पृथ्वी परिक्रमा, अभिनव परिक्रमा योजना, कुरुक्षेत्र वाचा. यासाठी रोजच्या नोट्स काढणे महत्त्वाचे आहे. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स. मागील पाच ते दहा वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवा. यामुळे परीक्षेचा पॅटर्न, प्रश्नांची काठिण्य पातळी आणि महत्त्वाचे विषय समजून येतील. तीन. अभ्यासाचे वेळापत्रक तयार करा. नियोजन, प्लॅनिंग. अभ्यासक्रम मोठा असल्याने प्रत्येक विषयाला योग्य वेळ देणे आवश्यक आहे. रोज, साप्ताहिक आणि मासिक वेळापत्रक तयार करा. वेळेचे व्यवस्थापन, टाइम मॅनेजमेंट. तुमच्या क्षमतेनुसार आणि विषयांच्या गरजेनुसार प्रत्येक विषयाला ठराविक वेळ द्या. महत्त्वाच्या आणि अवघड विषयांवर जास्त लक्ष केंद्रित करा. लवकर सुरुवात. शक्य असल्यास परीक्षेला सामोरे जाण्यापूर्वी किमान सहा ते बारा महिने आधी तयारी सुरू करा. चार. विषयनिहाय तयारी. इतिहास. महाराष्ट्राचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास आणि स्वातंत्र्य लढा यावर अधिक लक्ष द्या. महत्त्वाच्या घटना, व्यक्ती आणि त्यांची भूमिका लक्षात ठेवा. भूगोल. महाराष्ट्र, भारत आणि जगाचा भूगोल अभ्यासा. नद्या, पर्वत, हवामान, मृदा, पिके, उद्योग, वनांचे प्रकार यावर लक्ष केंद्रित करा. महाराष्ट्राच्या भूगोलावर विशेष भर द्या. राज्यशास्त्र, पॉलिटी, भारतीय संविधान, पंचायत राज, स्थानिक स्वराज्य संस्था, महत्त्वाचे कायदे आणि घटनात्मक तरतुदी यांचा सखोल अभ्यास करा. अर्थव्यवस्था, इकॉनॉमी. भारतीय अर्थव्यवस्था, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, पंचवार्षिक योजना, कृषी, उद्योग, सेवा क्षेत्र, दारिद्र्य, बेरोजगारी, योजना आणि आकडेवारी यांचा अभ्यास करा. सामान्य विज्ञान, जनरल सायन्स आणि पर्यावरण, एन्व्हायरमेंट. सामान्य विज्ञानातील जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि पर्यावरणाशी संबंधित मूलभूत संकल्पना, कायदे आणि चालू घडामोडी यांचा अभ्यास करा. गणित आणि बुद्धिमत्ता, maths and reasoning. C S A T S to C S A T पेपरसाठी नियमित सराव आवश्यक आहे. गणितातील मूलभूत संकल्पना, आकृत्या, तार्किक प्रश्न, आकलनाचे उतारे यांचा सराव करा. मराठी आणि इंग्रजी लँग्वेज पेपर्स. व्याकरण, शब्दसंग्रह, म्हणी, वाक्प्रचार, उतारे, निबंध लेखन आणि भाषांतर यांचा नियमित सराव करा. पाच. नोट्स तयार करा. संक्षिप्त नोट्स. वाचलेल्या प्रत्येक विषयाच्या स्वतःच्या संक्षिप्त नोट्स तयार करा. यामुळे उजळणी करताना खूप मदत होते. फ्लोचार्ट्स आणि डायग्राम्स. अवघड संकल्पना आणि तथ्ये लक्षात ठेवण्यासाठी फ्लोचार्ट्स आणि डायग्राम्सचा वापर करा. सहा. नियमित उजळणी, रिव्हिजन. महत्वाचे: वाचलेले लक्षात ठेवण्यासाठी नियमित उजळणी करणे अत्यंत आवश्यक आहे. आठवड्याच्या शेवटी किंवा महिन्याच्या शेवटी मागील सर्व अभ्यासाची उजळणी करा. चाचण्या आणि मॉक टेस्ट, मॉक टेस्ट्स. तयारी पूर्ण झाल्यावर नियमितपणे मॉक टेस्ट द्या. यामुळे तुम्हाला परीक्षेच्या वातावरणाची सवय होईल आणि वेळेचे व्यवस्थापन करण्यास मदत होईल. तुमच्या चुकांमधून शिका आणि कमकुवत भागांवर जास्त लक्ष द्या.
सात. शारीरिक आणि मानसिक आरोग्य. संतुलित आहार आणि पुरेशी झोप. अभ्यासासोबतच शारीरिक आणि मानसिक आरोग्य महत्त्वाचे आहे. ताण कमी करा. परीक्षेच्या काळात ताण येऊ शकतो. योगा, व्यायाम किंवा इतर आवडीच्या गोष्टी करून ताण कमी करा. सकारात्मक रहा. आत्मविश्वास बाळगा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. इतरांशी तुलना करू नका. यश मिळवण्यासाठी काही अतिरिक्त टिप्स. ध्येय निश्चित करा. तुम्हाला नेमके कोणते पद मिळवायचे आहे हे स्पष्ट असावे. शिस्तबद्ध अभ्यास. रोज नियमितपणे अभ्यास करा. ब्रेक घेतला तरी वेळापत्रक पाळा. अद्ययावत रहा. एम पी एस सीच्या वेबसाईटला नियमितपणे भेट देऊन नवीन सूचना आणि अभ्यासक्रमातील बदल तपासा. सकारात्मक मित्रांसोबत चर्चा करा. अभ्यासगट, स्टडी ग्रुप तयार करून चर्चा करा. यामुळे संकल्पना अधिक स्पष्ट होतात. टॉपर्सचे मार्गदर्शन. यशस्वी उमेदवारांच्या मुलाखती पहा किंवा त्यांचे अनुभव वाचा. त्यांच्याकडून तुम्हाला प्रेरणा आणि महत्त्वाच्या टिप्स मिळू शकतात. M P S C परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी कठोर परिश्रम, सातत्य आणि योग्य मार्गदर्शन आवश्यक आहे. या सर्व टिप्सचे पालन केल्यास तुम्हाला नक्कीच यश मिळेल. याव्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या विशिष्ट विषयाबद्दल अधिक माहिती हवी आहे का?